नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पोल्ट्री फार्म हा व्यवसाय सुरू करायचा आहे तर 50% सबसिडीसह तुम्हाला 50 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे. आणि मित्रांनो, ही योजना केंद्र सरकारची योजना सोनिया योजनेबद्दल तुम्हाला जर माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये पोल्ट्री फार्म सुरू करण्यासाठी केंद्र सरकार 50 लाख रुपयापर्यंत कर्ज देत आहे, ते सुद्धा यामध्ये 50% सबसिडी तुम्हाला मिळणार आहे. पण नंतर शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या या योजनेचा फायदा कसा मिळवायचा, तसेच यासाठी कोण व्यक्ती पात्र असणार आहे, या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, ही माहिती नसते आणि हीच माहिती आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास हत्या अंतर्गत राष्ट्रीय पाळीव पशु कार्यक्रम राबविण्यात येत असतो. केंद्र शासनाने देशातील माणूस दूध आणि अंड्यांचं उत्पन्न वाढवणे या हेतूने ही योजना सुरू केलेली आहे. 2022-23 या आर्थिक वर्षामध्ये भारतामध्ये 129 अब्ज अंड्यांचे उत्पन्न झालेले आहे. केंद्र शासनाला यामध्ये अजूनसुद्धा वाढ हवी आहे आणि त्यासाठी ही योजना केंद्र शासनाने सुरू केलेली आहे. पोल्ट्री फार्मसाठी ही आहे योजना, बघूया. मित्रांनो, खेडेगावामध्ये पोल्ट्री फार्म सुरू करण्यासाठी शासनाकडून 50 लाख रुपयापर्यंत कर्ज दिले जात आहे. यामध्ये 50% सबसिडीसुद्धा मिळते. तसेच तुम्ही जर 50 लाख रुपयांचे कर्ज घेतले तर तुम्हाला 25 लाख रुपयेपर्यंत अनुदान स्वरूपात सबसिडी मिळणार आहे. तसेच उर्वरित रक्कम जी आहे ती तुम्हाला हप्त्यांमध्ये परत करावी लागणार आहे, की एकदम सुलभ पद्धतीने असते. पोल्ट्री फार्मसाठी या व्यक्तींना मिळेल कर्ज. कोण कोण पात्र आहे या योजनेसाठी ते बघूया. मित्रांनो, या योजनेअंतर्गत कुठलीही व्यक्ती अर्थातच बचत गट, उद्योजक, शेतकरी, सहकारी संस्था, शेतकरी उत्पादन संस्था, कंपनी कायद्यांच्या कलम 8 अंतर्गत स्थापना झालेल्या अंतर्गत यापैकी कुणालाही सहजपणे कर्ज मिळू शकणार आहे. यासाठी कोणतीही राष्ट्रीयकृत बँक आपल्याला कर्ज देऊ शकते. पोल्ट्री फार्मसाठी कसा करायचा अर्ज ते बघूया. मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा आणि त्या वेबसाईटवर गेल्यानंतर या योजनेचा फायदा घेण्यासाठी कर्ज घेणाऱ्या व्यक्तीच्या नावावर कमीत कमी 1 एकर जमीन असायला हवी. या संबंधित अर्जाला सर्व कागदपत्रे जोडणे गरजेचे आहे. जमीन तुमची नसेल तर ज्या व्यक्तीच्या नावावर जमीन आहे त्याचे शपथपत्र असणे आवश्यक आहे. मित्रांनो, या योजनेची कर्ज घेण्या अगोदर एक प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला तयार करावा लागणार आहे आणि या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये पोल्ट्री फार्मची सर्व माहिती, किती खर्च, ही सर्व माहिती अपडेट करावी लागणार आहे. ही आहे संपूर्ण माहिती. जर तुम्हाला माहिती चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.